सुक्या बोंबलामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड, जीवनसत्व आणि खनिज भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. त्यामुळे बोंबील हृदयाच्या आरोग्यासाठी तर फायदेशीर आहेतच, शिवाय बोंबलाच्या सेवनामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हाडं देखील मजबूत होतात. म्हणूनच आज आपण सुक्या बोंबलाचा एक प्रकार पाहतोय. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हे बोंबील केलेत ना तर तुम्हाला 2 काय 4 घास जास्त जातील. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित गरमागरम वाफवलेला चमचमीत झणझणीत बोंबील मसाला. चमचमीत झणझणीत मसाला बोंबील करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला छटाक म्हणजे 60 ते 70 ग्रॅम इतके बोंबलाचे तुकडे घ्यायचे. म्हणजे छटाक बोंबील नाही घ्यायचे बरं का, 60 ते 70 ग्रॅम म्हणजे छटाक आपल्याला निवडून साफ करून घेतलेले बोंबलाचे तुकडे घ्यायचे. म्हणजे आपल्या बोटाच्या आकाराचे जवळपास हे 30 ते 32 तुकडे आहेत. म्हणजे 3 ते 4 जणांना हा बोंबील मसाला पुरे होतो. आता बोंबलाला माती रेती लागलेली असते, तसं मीठही जास्त प्रमाणात असतं, म्हणून हे बोंबलाचे तुकडे आपल्याला 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. 15 मिनिटं झाल्यानंतर अगदी हलक्या हातानं हे बोंबलाचे तुकडे आपल्याला चोळायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बोंबील 15 मिनिटं पाण्यात भिजल्यानंतर थोडेसे मऊ पडतात आणि मऊ पडल्यानंतर वरचा जो कचरा, धूळ, माती असते, रेती असते किंवा मग मीठ असतं ना, किंवा वरची जी हलकी काळी स्किन असते ना ती आपल्याला काढून घ्यायची. आणि हे पहा, बोंबलाच्या आतमध्ये अशा प्रकारचा एक काळा भाग असतो, म्हणजे एक धागा असतो, तो आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे, कारण याच्यामुळे बोंबलाच्या भाजीची चव कडवट लागते. बोंबलाचा प्रत्येक तुकडा ना तुकडा आपल्याला अशा पद्धतीनं चोळून चोळून साफ करून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक बोंबलामधला आपल्याला हा काळा धागा काढून टाकायचा आहे. काही जण बोंबील भाजून घेतात आणि मग ते पाण्यानं स्वच्छ धुतात, परंतु आज आपण तसं करणार नाही आहोत. आपले सगळे बोंबील स्वच्छ करून झालेले आहेत. हे पहा, एवढा टाकाऊ भाग निघाला आहे, वरची हलकी हलकी स्किनसुद्धा आपण काढून घेतली आहे. बोंबील साफ करून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला ते एकदा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, सगळं पाणी निथळून काढायचं आहे, परंतु अगदी हलक्या हातानं, कारण आता आपले बोंबील मऊ पडलेत. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घालायचे आणि सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला हे बोंबील मोठ्या आचेवर एकसारखे परतत राहायचे आणि नंतर मात्र मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे चांगला चटका बसेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत एकसारखे परतत राहायचे. आपण बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते ओले झालेले आहेत, म्हणून सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला हे बोंबील मोठ्या आचेवर परतायचे. जर आपण भाजून घेतले असते ना, धुवून घेतले नसते, तर मग आपण मध्यम आचेवरच ते तेलामध्ये परतून घेतले असते. हे बोंबील परतायला जवळजवळ 5 ते 6 मिनिट लागतात, कारण आपण मध्यम आचेवर परतून घेतोय. मोठ्या आचेवर अगदी 2-3 मिनिटातच परतून होतात, परंतु मग आतपर्यंत तेल शिरत नाही आणि आपल्या बोंबलाचा वास उडून जात नाही. हे पण आपल्या बोंबलानं रंग बदललाय आणि बोंबलाचा मसाला दर्पही उडून गेलाय, शिवाय आकारही कमी झाला, म्हणजे आकुंचन पावलेत. आता हे बोंबील आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पहा बरं, बोंबील आपण अगदी सावकाशपणे कुरकुरीत परतून घेतले, त्यामुळे आवाज कसा येतोय पहा.
असे कुरकुरीत बोंबील आपल्याला परतून घ्यायचे. आता याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा एकदा 2 मोठे चमचे तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी भरून किंवा 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घालायचे आणि हा कांदा आता आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखा रंग बदलेपर्यंत परतत राहायचा आहे. बोंबलाच्या भाजीला जितका तुम्ही कांदा जास्त वापराल ना तितकी ती भाजी चमचमीत रसरशीत होते. सुरुवातीचा 1 मिनिट मोठ्या आचेवर कांदा परतल्यानंतर मात्र आपल्याला मध्यम आचेवर हा कांदा परतत राहायचा आहे. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर आपल्या कांद्यानं पूर्ण रंग बदललेला नाही आहे, परंतु रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे किंवा 2 चमचे ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे. आणि आता पुढची 2 मिनिटं मध्यम आचेवर ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला कांद्याबरोबर एकसारखी परतत राहायची आहे, म्हणजे तिचा कच्चा उग्र दर्प उडून जाईल इतपत आपल्याला ती परतून घ्यायची आहे. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर आपल्या आलं लसणाची पेस्ट तर परतून झालीच आहे, शिवाय कांद्यानं रंग बदलला आहे, कांद्याचा आकार कमी झाला आहे आणि कांद्यानं तेल देखील सोडायला सुरुवात केली आहे. याचाच अर्थ कांद्याचा कच्चा उग्र दर्प उडून गेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किंवा एक मोठा लालबुंद बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला मध्यम आचेवर 2-3 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चा उग्र दर्प उडून जाईल. 2-3 मिनिटं एकसारखं परतत राहिल्यानंतर टोमॅटो मऊ पडला आहे आणि टोमॅटोचा कच्चा उग्र दर्पही उडून गेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 2 चमचे आपला घरचा मसाला घालायचा आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला या कांदा टोमॅटोबरोबर मध्यम आचेवर अगदी 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या सगळ्या मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यावर आपल्याला पाव वाटी पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे मसाला परतताना खाली कढईला लागणार नाही. पाण्याचा हपका मारल्यानंतर पुन्हा एकदा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही सुक्या मासेला अगोदरच मीठ लावलेलं असतं, परंतु बोंबील आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी झालं आहे. तरीसुद्धा मीठ अगदी जपूनच वापरायचं आहे. तसंही कोणतीही नॉनव्हेजची भाजी थोडंसं मीठ जास्त असेल तर स्वादिष्टच लागतं आहे. हे पहा, आपला सगळा मसाला परतून झाला आहे, मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता आपण यामध्ये परतून घेतलेले बोंबील घालायचे आणि हे बोंबील आपल्याला मध्यम आचेवर फक्त 1 मिनिट या मसाल्याबरोबर परतून घ्यायचे. 1 मिनिट मसाल्याबरोबर परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. कढईवर झाकण ठेवायचे, झाकणामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला या मसाल्याला दरदरून 5 मिनिटं वाफ काढायची आहे. 5 मिनिटं म्हणजे जोपर्यंत प्लेटमधलं पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपल्याला वाफ काढायची आहे. हे पहा, अगदी 5 ते 6 मिनिटातच प्लेटमधल्या पाण्याला वाफ आली आहे. आता कढईवरून प्लेट काढायची आणि प्लेटमधलं गरम पाणी कढईमध्ये घालायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा या झाकणामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला मंद आचेवर वाफ काढायची आहे, परंतु आता आपल्याला मंद आचेवर 10 मिनिटं वाफ काढायची आहे. पहिल्यांदा आपण 5 मिनिटं वाफ काढली होती, आता 5 मिनिटं नाही तर 10 मिनिटं मंद आचेवर वाफ काढायची आहे. 10 मिनिटानंतर झाकण काढायचे आणि प्लेटमधलं पाणी पुन्हा एकदा कढईमध्ये घालायचं आहे आणि आता आपल्याला हा सगळा मसाला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे, झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे.
आणि आता पुन्हा एकदा 5 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 2-3 वेळा झाकण ठेवून दरदरून वाफ काढली ना तर आपल्या भाजीला चव छान येते. तुम्हाला जर एकदम पाणी घालायचं असेल तर एकदमही घालू शकता, परंतु मग गरम पाणी घालायचं. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना आपल्या भाजीला तर्री किती मस्त आली आहे. तरी आपण खूप तेलाचा वापर केलेला नाही, माफकच तेल वापरलं आहे. आता आपल्याला बोंबील व्यवस्थित शिजलाय का ते पाहायचं आहे. हे पहा, बोंबील अगदी व्यवस्थित शिजलाय, 2 तुकडे होत आहेत. आता भाजीची एकदा चव पाहायची आहे. मला मीठ थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ घालतोय. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपला बोंबील मसाला तयार झालेला. आता गॅस बंद करायचा आहे आणि कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या बोंबील मसाल्याला तर्री सुटेल. तयार झालेला गरमागरम वाफळलेला चमचमीत झणझणीत बोंबील मसाला आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेल्या हिरव्या फ्रेश कोथिंबीरीने सजवायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीला रंग किती मस्त आलाय आणि तर्री पण मस्त सुटली आहे आणि भाजी खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही आहे. अगदी परफेक्ट झाली आपल्याला हवी आहे तशी. या बोंबील मसाल्यामध्ये तुम्हाला हवा असेल तर तुम्ही छोट्या छोट्या बटाट्याच्या फोडी देखील घालू शकता आणि बोंबील बाधू नये म्हणून आमसुलाचा देखील वापर करू शकता. माझ्या घरच्या मसाल्यामध्ये मी भरपूर गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आत्ता गरम मसाला पावडर वापरत नाही आहे. परंतु जर तुमच्याकडे घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही विकतचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला पावडर किंवा एखादा फिश मसाला देखील वापरू शकता. आणि भाजी तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट हवे त्याप्रमाणे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. या बोंबील मसाल्याचा आस्वाद तुम्ही कोणत्याही भाकरीबरोबर तर घेऊ शकता, परंतु मला बोंबील मसाला खायला आवडतो ना तो इंद्रायणीच्या गरमागरम वाफळलेल्या गिजग्या भाताबरोबर आणि तोंडी लावण्यासाठी पोह्याचं मिरगुंड. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चमचमीत झणझणीत बोंबील मसाला एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.